त्यांच्यामुळे ते रिसोड मालेगावमध्ये 14 आणि एवढीचं काहीतरी झालं होतं.
वंचित बहुजन आघाडीचा. आंबेडकर तुम आगे बढ़ो. आदरणीय Anjalitai Ambedkar तुम आगे बढ़ो.
शिंदे साहेबांचं मी अभिनंदन करतो की ज्याप्रमाणे हातरूनची आणि चौक्याची पोटनिवडणूक साहेब हजर असताना ताई आलेली आणि स्वतः आपण शिकवाडी आणि सर्व कार्यक्रम सांगतो, ओबीसी असो, बहुजनांचे असो, की बाळासाहेब आंबेडकरांना सांगा की तुम्ही इथं साहेब लोकसभेचा फॉर्म भरा आणि फॉर्म भरून फक्त तुम्ही फॉर्म भरा, निवडून जा, व उर्वरित महाराष्ट्रात तुम्ही प्रचार करा. आम्ही कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की आम्ही तुम्हाला निवडून आणतो. ज्या दिवशी प्रत्येकाच्या मनामध्ये ठासून जाईल त्या दिवशी बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये कोण रोखू शकणार नाही. पण हे प्रत्येकाचे समाजाची ओबीसीच्या कोणी असो ही भूमिका असली पाहिजे. नुसतं बोलून आपण बोलतो तो गोष्ट होणार नाही. आणि निश्चितच यावेळी सांगतो की सर्व तळागाळाचे लोक सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागं उभे आहेत आणि निश्चितच ज्यावेळेस आपला युती हो या नाही, बरेचसे लोकांना मला फोन येतात किंवा युती करता की युतीचा आम्ही बघू नंतर काय युतीचा प्रश्न पक्ष पाहिजे, परंतु युती हो या नाही हो की स्वतःच्या पायावर चालला तर माणूस कधीही पडू शकत नाही आणि दुसऱ्याच्या खांद्यावर जर चढून गेला तो पडला तर कधी त्याला दवाखान्यात भरती व्हावं लागते. म्हणून आपण दुसऱ्याच्या खांद्यावर न अवलंबून राहता स्वतःच्या पायावर आपली इमारत मजबूत करा, एवढंच मी आज या क्षणी कार्यकर्त्यांना सांगतो. दाखली शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय फुले, जय.